एक आणि मग इंग्रजीमध्ये काढलेला एक, यामध्ये पण पुन्हा संभ्रम. तर हे सगळे ज्याला म्हणतो केमिकल लोचा त्या विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये क्रिएट होतो. तर असं होऊ नये, हा एक स्वाभाविक हेतू शिक्षण व्यवस्थेचा असला पाहिजे. आणि अशा पद्धतीने संख्यांचा बोध, एखाद्याला संख्या गणन करता येत नाही, एक दोन सुद्धा म्हणता येत नाही, तेव्हा आपण त्याला म्हणतो प्राथमिक अवस्थेत आहे तो विद्यार्थी, त्याला अक्षरबोधही नाही, त्याला प्राथम प्रारंभिक स्तरावर आहे असं म्हणतो आपण. अजूनही जर काही बालक, एक जरी बालक आपल्या वर्गातला प्रारंभिक स्तरात असेल तर केवढं मोठं अपयश झालं आपलं. त्याच्यानंतरचे जे स्तर आहेत ते किमान जे काही आता अगदी म्हणजे आपण आपल्या अध्ययन स्तरामध्ये एक साधारणतः पाच ते सहा स्तर ठरवले होते. एक प्रारंभिकचा, एक अक्षर स्तर, एक शब्द, वाक्य, परिच्छेद आणि गोष्ट. त्यालाच परिच्छेद गोष्ट एकत्रितच केलं होतं जनरली आपण. हे पाच ते सहा आणि गण गणिताचे पण तसेच प्रारंभिक अंक ओळख, संख्याज्ञान, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, म्हणजे कमीत कमी स्तरामध्ये किंवा कमीत कमी कॉलममध्ये आपल्याला सांख्यिकीय माहिती कशी कलेक्ट करता येईल किंवा आपल्याला पण ते ठरवण्यासाठी विद्यार्थ्यांना एक आयडेंटिफाय करण्यासाठी म्हणून सोपं जावं म्हणून आपण फार क्रिटिकल खूप किचकट तो टेबल केला नाही आणि जेवढं सोपं करता येईल आपल्यासाठी तेवढं सोपं करण्याचा प्रयत्न केला. पण आता जेव्हा निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम, तुम्हाला माहिती आहे ना, असं कोणी आहे का ज्याला निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम माहिती नाही आहे? नसेल तर प्रामाणिकपणे सांगा, कारण ते जर माहीत नसेल तर आपण मग आपल्याला तो राबवता येणार नाही, त्याची अंमलबजावणी करता येणार नाही. कारण हा उपक्रम नाही, ही काही योजना नाही, हा काय आहे, कृती कार्यक्रम आहे, ॲक्शन प्लॅन आहे. आणि ॲक्शन प्लॅन म्हटल्याबरोबर काय असतं त्याचं, की त्याला एक उद्दिष्ट आहे, त्याला एक विहित कालावधी आहे आणि तेवढ्या कालावधीमध्ये ते उद्दिष्ट साध्य झालंच पाहिजे या दृष्टीने आपल्याला सर्वतोपरी प्रयत्न करायचे आहे. असं नाही आहे की वर्षभर शिकवलं, अर्धे पोरं शिकले, अर्धे पोरं नाही शिकले, परीक्षेत परीक्षा घेतली, अर्धे पोरं पास झाले, अर्धे पोरं नाही झाले, ठीक आहे देव जाणे, असं नाही म्हणता येणार. आपल्याला शंभर टक्के आपलं जे काही मूलभूत उद्दिष्ट आहे ते साध्य करणेच आहे, है ना. तर म्हणून मग त्यांनी शंभर टक्के पण नाही म्हटलं, आपण आपल्या जिल्ह्यासाठी म्हटलं की शंभर टक्के सी डब्ल्यू एस एन विद्यार्थी वगळता किमान तेवढं जर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये क्षमता तर असायलाच पाहिजे. आपण असं नाही म्हणू शकत की या विद्यार्थ्यामध्ये नाही क्षमता, हा नाही शिकू शकत, असं म्हणू शकतो का? नाही. म्हणून मग ते जे काही जे काही स्तर आपण ठरवले होते पाच ते सहा स्तर, त्याच्याही पेक्षा त्याच्यामध्ये आणखी तुम्ही बघा शब्दस्तरावरून वाक्यस्तरावर जाताना किंवा अक्षरस्तरावरून शब्दस्तरावर जाताना सुद्धा किती मायक्रो स्टेप्स ज्याला म्हणू आपण, खूप सूक्ष्म पायऱ्या त्यांनी ठेवलेल्या आहे ना, तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे एखादा शब्द वाचन जर म्हटलं आपण, तो शब्द किती अक्षरांनी बनलेला आहे, दोन अक्षरांनी बनलेला शब्द आणि त्याच्यात मग सोपा शब्द म्हणजे त्याला जास्त काना मात्रा किंवा जोडाक्षर नाही आहे असा शब्द, साधा शब्द, आणि मग त्याच्यापेक्षा मग पुन्हा दोन किंवा तीन अक्षरांनी तयार झालेला शब्द आरोह अवरोह आहे. तर असे म्हणजे शब्दस्तरामध्ये सुद्धा अक्षरावरून शब्दावर जाताना, शब्दावरून वाक्यावर जाताना, मग ते साधं वाक्य अगदी दोन ते तीन शब्दांनी तयार झालेलं वाक्य, मग ते चार ते पाच शब्दांनी तयार झालेलं वाक्य, पण दोन ते तीन शब्दांनी तयार झालेल्या वाक्यामध्येच मग पुन्हा फरक केला. हा जर डिफरन्स तुम्ही बघ बघितला आणि व्यवस्थित बारकाईनं जर तुम्ही अभ्यास केला त्या जी आरचा, तर ते आपल्यासाठी मार्गदर्शक जी आर आहे आणि त्याचं संपूर्ण इम्प्लिमेंटेशन, त्याची अंमलबजावणी आपल्याला स्वतःला करायची आहे. प्रामाणिकपणे सांगा, अजून कोणालाही माहिती, म्हणजे मला हे माहिती नव्हतं, आज हे माहीत झालं. माहिती आहे का? असं आहे का कोणी? निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम कोणत्या दिवशी लॉन्च झाला? पाच मार्च रोजी.